आज दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मान्य श्री दुर्गाप्रसादजी अग्रवाल यांच्याकडून निराधार असलेल्या निराश्रित बेघर बांधवांना ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. आणि या ठिकाणी आज रोजी अ, डुमनापूर मंदिर अ, देवस्थान हनुमानजी मंदिर या ठिकाणी उत्कृष्ट सुंदरकांड अग्रवाल परिवार यांच्याकडून ठेवण्यात आलेले होते आणि उत्कृष्ट कार्यक्रम झाला. दोन हजार लोकांचा कार्यक्रम हा या ठिकाणी अ, यशस्वी झाला. आणि अ, सकाळीच अ, सुनीलजी अग्रवाल सरांचा फोन आला होता की अ, Nandadip Foundation येथील सर्व एकशे पन्नास बेघर बांधवांना भोजन सेवा द्यायची आहे. आणि मित्र हो, विशेष या ठिकाणी चमत्कारसुद्धा झालेला आहे. आणि अ, बेघर बांधवांसाठी त्या ठिकाणी दोन हजार लोकांचा स्वयंपाक करण्यात आला आणि यासोबतच दीडशे बेघर बांधवांसाठी सुद्धा त्या भोजनातून अ, प्रसाद या ठिकाणी बेघर बांधवांना मिळतो आहे. अ, ज्या बेघर बांधवांना अ, अन्नाची खरी गरज आहे अशा निराधार निराश्रित बेघर बांधवांना या ठिकाणी अ, अग्रवाल परिवार यांच्याकडून भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल अग्रवाल परिवारांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. जा थाली लेके जा दिशा. या ठिकाणी अ, आदरणीय अग्रवाल परिवार यांच्याकडून बेघर बांधवांना भोजन सेवा दिली जात आहे आणि सर अग्रवाल परिवारांचे मनापासून आभार, ज्यांनी या निराधार निराश्रित बेघर प्रभू प्रभूजी या ठिकाणी भोजन सेवेचा आनंद देत आहेत. त्याबद्दल सर्व परिवारांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. फाउंडेशनचे एक विशेष कार्य आहे मित्रो, मानसिक संतुलन हरवलेले बेघर बांधव, ज्यांना भानसुद्धा नसते असे बेघर बांधव Nandadip Foundationवर येताच आपल्या सर्व सगळ्यांच्या आशीर्वादाने, भगवंताच्या आशीर्वादाने बेघर बांधव वाढूसुद्धा लागतात आहे. या ठिकाणी आपण पाहतो आहे बबिता मावशी, शशिकला मावशी, अ, चिमणीबाई आमची सर्व या ठिकाणी गवणे दादा, या ठिकाणी हे सर्व बेघर आहेत, जे निराधार आहेत, निराश्रित आहेत, ज्यांना अ, घरच्यांनीसुद्धा बाहेर टाकलेलं आहे किंवा घरचे लोक त्यांना घेत नाहीत, अशा बेघर बांधवसुद्धा या ठिकाणी आपल्या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र ते वाढणसुद्धा करत असतात. त्याबद्दल अ, संपूर्ण दानदात्यांचे मनापासून आभार. आज विशेष करून आज हनुमान जयंती मंदिराचा या ठिकाणी प्रसाद या बेघर बांधवांना जेवायला मिळतो आहे. त्यामुळे बेघर बांधव हे बरे होणं होतात आहे. त्याबद्दल अग्रवाल परिवारांचे मनापासून आभार.
देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव अंतरात नांदे, देव दाही दिशी पोंदे, देव आभाळी सागरी, देव आहे चराचरी, देव शोधूनिया पाही, देव सर्वाभूता ठाई, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव मूर्तीत नामावे, तीर्थ क्षेत्रात ना गावे, देव आपणात आहे, शिर झुकवोनिया पाहे, तुझ्या माझ्या जड देही, देव भरुनिया राही, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव स्वये जगन्नाथ, देव अगाध अनंत, देव सगुण निर्गुण, देव विश्वाचे कारण.